हे बघा आपण काय केलंय. पॉपकॉर्न तळलेले होते आत्ताच चिंगूला. स्कूलमधून आलं तर माझं बाळ, मग तिला म्हटलं जेव, जेवली थोडी ती आणि मग काहीतरी कर. मग ठीक आहे म्हटलं पॉपकॉर्न. मग हे पॉपकॉर्न केले आहेत बघा. आता संपले, थोडेच राहिले आहेत आता.
थोडं राहिलं आता.
हम्म.
बघा, थोडे राहिले.
या सर्वांनी खायला. हे बघा कसं झालेलं आहे. हो का, मी पडलेली नाही का? हा का, लय दुखतंय, जाम दुखतंय बघा.
पप्पा पण खाते आमच्यासोबत.
होय, पप्पा पण आहे तिचे, तुम्हाला दाखवते. आणि ती दीदीला बघा आपल्या. हो का, स्कूलमधनं आलं की हो का असं डब्बा वही नोटबुक दाखव की रे दीदी तुझी नोटबुक दाखव. हो का, ही नोटबुक आहे दीदीची. हो का, त्यांना standing line, sleeping line accurate पोरगी करते हो का माझं लेकरू. हो का, हो का, सगळं स्टडी आणि रोजची रोज आलं की करून ठेवते स्कूलमधनं आलं की. आता हे तिने काय केलंय हो का, स्लीपिंग लाईनच केली स्लँटिंगला. आता तिला मी शिकवते, बघू आता. आणि त्यात द बकड इथं दीदीच्या पप्पा इथं का बसले ते, त्यांना सुट्टे फ्रायडे, सॅटरडे, संडे तीन दिवस आहे का नाही.
हम्म.
त्यांचा पण पाय मुगरीवाणी झाला हो का, दुखतोय इथे घोट्याच्या इथं हो का, कसला सुजला हे पाय आहे का.
गुरीवाणी.
तरी हो का मला बी तसंच आणि त्यांना बी तसंच. आहे का? आता माझं बरं होत आलंय पण लय ठसकतंय, ठस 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 करते नुसतं. हम्म. दोघांचे चालली बघा. मला मला ही गिळगिळीतच लागते, ताळाला चिटकते. कसलंही
चांगला आहे की.
नाही नाही म्हणजे काय टाकलेलं आहे त्याच्यात, त्याच्यात काय होतं?
सॉल्टेड आहे.
सॉल्टेड आहे वे.
हे सोडते.
पण काय शाने काय ना बाई, मला त्याला चिपकतंयच नरड्यात.
झपक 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 असं करायचं.
हम्म, येड काय बी म्हणतंय बघा त्याचे पप्पा बघा.
या खायला.
हम्म, काय खायला देता, राहिलेलं खायला देत, नवीन तळून द्या.
नाही खायला सर्वांनी, या सर्वांनी खायला.
बर बर, चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.